गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. खरं तर वडील आपल्या मुलांना दुचाकी किंवा चारचाकी गाडी भेट देताना आपण अनेकदा पाहतो. मात्र संगमनेर शहरातील संगमनेर खुर्द येथील सूरज गुंजाळ या तरुणानं आपल्या वडिलांना चक्क फॉर्च्युनर गाडी भेट देत एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. सूरज गुंजाळ यांनी आपले वडील चंद्रभान गुंजाळ यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं ही महागडी आलिशान फॉर्च्युनर गाडी भेट दिली आहे. सूरज गुंजाळ हे S K C A tyre shoppe चालवत असून वडिलांच्या व्यवसायात ते सक्रियपणे मदत करतायत. वडिलांनी आपल्यासाठी आयुष्यभर केलेल्या कष्टांची परतफेड करण्यासाठी आणि आपलं कर्तव्य म्हणून सूरज गुंजाळ यांनी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. एक जानेवारी हा चंद्रभान गुंजाळ यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी वडिलांना आनंदाचा आणि आश्चर्याचा धक्का दिलाय. या फॉर्च्युनर गाडीचं पूजन आईवडिलांच्या हस्ते केलं गेलं. मुलांना दिलेल्या अनमोल भेटीमुळे वडिलांचे डोळे पाणावले. यावेळी उपस्थित सर्वांनीच सूरज गुंजाळ यांचं मनापासून कौतुक केलंय. समाजामध्ये संस्कृती बिघडल्याच्या चर्चा होत असताना अशा कुटुंबांमधून आईवडील आणि मुलांमधील जिव्हाळ्याचे मैत्रीपूर्ण नाते आजही जपले जाते हे यातून दिसून आलंय. एकुलता एक मुलगा असला तरी त्याच्यावर योग्य संस्कार करण्यात आपण यशस्वी झालो अशी भावना वडील चंद्रभान गुंजाळ यांनी बोलून दाखवली आहे. तर अनेक वर्षांपासून चंद्रभान गुंजाळ यांचे मित्र आणि सहकारी असलेले कमलाकर भालेकर यांनी त्यांच्या जीवनातील काही अनुभव सर्वांसमोर मांडलेत.
चंद्रकांत गुंजाळ याची माझी ओळख साधारण सन दोन हजार दोन हजार साली झाली. अनेक आम्ही दोघं जण मालपाणी ग्रुपमध्ये सर्व्हिस करत होतो. मालपाणी ग्रुपमध्ये सर्व्हिस करत असताना त्यांची आमची एकदम घट्ट मैत्री झाली. म्हणजे मग ते घट्ट मैत्री व्हायचं कारण म्हणजे कामामध्ये प्रामाणिकपणा आणि नंतरला शून्यातून एक छोट्याशा घरामध्ये राहणारा तरुण तरुण आपण तरुण विद्यार्थी म्हणू आपण, म्हणजे ज्यावेळेस दोन हजार मध्ये तो सर्व्हिस लागला त्यावेळेस विद्यार्थी म्हणून होता आणि नंतरला त्याच्यामध्ये खूप मॅच्युरिटी आली. मॅच्युरिटी आल्यानंतरला त्यांनी मालपाणी ग्रुपचा बिझनेसमध्ये खूप ग्रोथ केली. ग्रोथ केल्यानंतरला मग साधारण करोनाच्या काळामध्ये त्यांनी नोकरी सोडून दिली. नोकरी सोडून दिल्यानंतरला त्यांनी ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये त्यांनी मग तिथं ग्रोथ केली. ग्रोथ केल्यानंतरला मग नंतर त्यांनी स्वतःचा बिझनेस चालू केला. आज सेट टायर म्हणजे जो एका ग्रुपमध्ये मग नोकर म्हणून काम करत होता, आज तो या सुपर शॉपीचा मालक झालेला आहे. हे सगळ्या गोष्टी बघून आम्हाला त्याच्याबद्दल खूप मोठा अभिमान वाटतो. चंद्रभान गुंजाळ यांना श्रीरामनवमी हनुमान जयंती उत्सव समिती, चंद्रशेखर हिंदू मंडळ व कमलाकर भालेकर पूर्ण परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
मला आज दुपारी कळलं का मुलगा गाडी गिफ्ट करतोय. अं, दुपारी त्यांची जरा हालचाल वेगळी होती. मला म्हणे तुम्ही जोपर्यंत मी गाडी पाठवत नाही शोरूमला तोपर्यंत तुम्ही यायचं नाही. थोडा मनात चलबिचल झाली. म्हणलो वाढदिवस तर आपला आहे, पण असं काय म्हणतो. त्याच्यानंतर मग थोडं अं, कानोसा घेतल्यानंतर असं समजलं का मुलगा काहीतरी मोठी गाडी गिफ्ट करतोय. आणि इथं आल्यानंतर पाहिलं तर डायरेक्ट फॉर्च्युनर दिसली.
हा.
दहा पंधरा मिनिटं तर मला काही बोलता येत नव्हतं. एकदम काळीज असं काय म्हणतात त्याला, प्रेशर आला होता एकदम. एवढं मोठं वस्तू म्हणजे मी काही विचार केला नव्हता एवढी मोठी गाडी घ्यायची. पण हे सगळं पाहिल्यानंतर आज असं मला वाटलं का माझा मुलगा मोठा झाला.
वा.
कारण काय राहतं, डोळ्याला पाणी हो राहिलं ऍक्च्युली. बापाला मुलगा काय असं वाटतं छोटा आहे छोटा आहे, पण आज मी हे सगळं पाहिल्यानंतर आज वाटतं की मुलगा मोठा झाला आपला. एक स्वप्न होतं, कंप्लीट केलं पोराने.
हे ही जी काही एवढी मोठी भेट तुम्हाला दिली, तर आपण तुम्हाला जर विचारलं तर तुम्हाला सर्वात जास्त काय वाटलं? आनंद, अभिमान की आश्चर्य?
मला याच्यात तर मुलाचा अभिमान वाटला, कारण सगळं काय करत आपण सगळं काय करत आलो होतो सगळ्यांसाठी, पण असं काही वाटलं नव्हतं का एवढी मोठी गाडी आपण आपल्या जीवनात घेऊ. आपल्याला पहिल्यापासून गाडी आपण फोर व्हीलर तर पहिल्यापासून वापरतो, मी जवळजवळ दोन हजार तीन पासून गाडी वापरतो, पण एवढ्या मोठ्या गाडीचं मी स्वप्न नव्हतं पाहिलं का बा एवढी मोठी गाडी आमच्या दारात येईल. पण हे मुलांनी आज एक थोडक्यात काय म्हणतात एक धक्का दिला डायरेक्ट. ठीक, आश्चर्य आश्चर्यच झालंय थोडं,
आश्चर्याचं प्रसंग आहे. या गाडीपेक्षा मुलाने तुमच्यासाठी केलेल्या कष्टांचा अभिमान जास्त वाटतो.
अभिमान वाटतो. कारण तो एवढ्यात बोलत होता का पप्पा नाही आता तुम्ही जागा, पन्नास वर्ष वय झालंय तुमचं, तुम्ही काय मग याच्यासाठी कर त्याच्यासाठी कर, स्वतःसाठी कधी जगणार आहे म्हणे. तर त्या अशा बोलण्यामधून थोडं थोडं असं वाटत होतं का या वाढदिवसाला काहीतरी वेगळं होईल. आणि ते आज संध्याकाळी इथं जेव्हा आलो मी तेव्हा तो मला एक थोडा आज धक्काच बसलाय, कारण एवढी मोठी वस्तू आज आमच्या घरात आली.
अच्छा. मुलाच्या
आनंद आहे आणि थोडं
मुलाचं जे काही हे यश आहे याच्यात संस्काराचं कसं वाटतं वाटा वाटतंय तुम्हाला?
नाही याच्यात तर सगळं तर त्याचा संस्कारच म्हणावं लागेल. कारण मुलगा अजून शब्दाच्या पुढं नाहीये आणि कष्ट पण इतका करतोय, कारण मला वाटतं आता ह्या सव्वीस जानेवारीला आमचं एक वर्ष कंप्लीट होईल. तर ह्या एक वर्षाच्या आत त्यांनी सीएटचं दोन टार्गेट कंप्लीट केले. पहिल्या टार्गेटमध्ये तो जीवनात पहिल्यांदा प्लेननी गेला सीएटच्या टूरला. त्याच्या लाईफमध्ये म्हणजे तो जात नव्हता, तो म्हणे पप्पा तुम्ही जा. नंतर मी विचार केला तर तो म्हणे बा विमानाचा जास्त प्रवास आहे, त्याला थोडी आयडिया नव्हती. पण त्याला म्हणलो नाही, हे टार्गेट तू कंप्लीट केलंय, तुला जायचंय. तर तो राजस्थान मस्त चार फ्लाईटनी फिरून आला तीन दिवस. त्याच्यानंतर त्याला सीएटचं परत त्याचं दुसरं टार्गेट पण कंप्लीट झालं. मला वाटतं त्याचा काहीतरी एक लाख रुपयाचा त्याला आयपॅड भेटलाय ऍपलचा.
अरे
अभिमान आहे ना, एक बापाला जर मुलगा एवढं करतो ना तर शपथ अभिमान आहे.
नाही, आजच्या एवढ्या आनंदाच्या क्षणामध्ये बालपणीचे काही प्रसंग आठवतात का मुलाचे?
नाही, तुम्हाला तितकंच सांगितलं ना, आतापर्यंत मला वाटत होतं माझा मुलगा बारीक आहे, पण आज हे सगळं पाहिलं, तुम्हाला पहिल्या शब्दात सांगितलं का आज माझा मुलगा खरंच मोठा झाला.
आजची जर तरुण पिढी बघितली तर मुलं आई वडिलांना सांभाळत नाही किंवा आई वडिलांमध्ये राहत नाही, तर या तरुणाईला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, मुलांना आपण संस्कार कसे करतो हा खूप अं, मोठा अं, हे म्हणावं लागेल, कारण आपण त्यांना काय शिकवतो काय नाही.
वडिलांनी आतापर्यंत भरपूर कष्ट केले, आमचा प्रत्येक हट्ट पुरवला. आता वडिलांचे आनंदाचे दिवस असून त्यांच्या आनंदामध्ये भर घालण्यासाठी वाढदिवसानिमित्तानं ही फॉर्च्युनर गाडी भेट दिल्याचा मला अभिमान आहे, असं सूरज गुंजाळ यानं म्हटलंय.
तर गाडी गिफ्ट करण्याचं कारण करण्यामागचं कारण असं होतं की आतापर्यंत त्यांनी फार कष्ट केले. त्यांनी अशी कोणतीच गोष्ट नाही की मी जी माहिती त्यांनी मला ती दिली नाही. इथून मागचं वीस बावीस वर्षाच काळ बघितला तर त्यांनी फार कष्ट केले. त्यांना वडील पण नव्हते, ते लहानाचे मोठे त्यांच्या पायावर उभे राहिले. आतापर्यंत एवढं सगळं मोठं तो काय आता राष्ट्रानं उभं केलं. मग आता त्यांचे थोडे आराम करायचे दिवस आहे, काय म्हणतात, मजा करायचे दिवस आहे. मग त्या- त्यांचा बर्थडे पण होता आज, त्यानिमित्त मग त्यांना एक आपल्यातर्फे गाडी गिफ्ट करून टाकली.
आजच्या याची भेट दिली.
आता हा मग त्यांना आता फिरायचे दिवस त्यांचे, मग फिरण्यासाठी एकदम व्यवस्थित गाडी करून त्यांना गिफ्ट करून टाकली.
खर तर अं, वडील मुलाला भेट देत असतात, पण इथं थोडंसं उलट पाहिलं तर मुलांनी वडिलांना भेट दिली.
हा, त्यांनी पण भरपूर आता आज म्हणजे माझ्याकडे भरपूर त्यांनी गिफ्ट दिले. आता आपण आता कमवायला लागलो, आपल्या पाय उभं राहायला लागलो, मग आता त्यांचा चान्स, त्यांचा चान्स गिफ्ट घ्यायचा आणि आपला द्यायचा.
तुमचं वडील आणि मुलाचं नातं कसं आहे?
एकदम छान. मित्र आम्ही वडील मुलगा, कधी मित्र, कधी ते गुरु, कधी काय म्हणतात अं, ते भरपूर रोल निभावतात वडील, हे भरपूर निभावतात. माझ्यासारखे वा माझ्या वडिलांसारखे वडील प्रत्येकाला भेटू माझी इच्छा.
फॉर्च्युनरच गाडी का नाही?
फॉर्च्युनर गाडी कसं आहे, सेफ्टी आहे, परत कम्फर्ट आहे, फिरण्यात चांगली आहे. त्यांनी इथून मागच त्यांच्यासाठी घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी घेतली नाही.
तुम्ही गाडी देणार आहे त्यांना माहित होतं?
त्यांच्यामुळं नाही, गाडी त्यांना देणार हे माहित नव्हतं.
अच्छा,
त्याच्यासाठी मी दोन वर्ष आधीच, दोन दोन वर्ष दोन महिने आधीच भांडून त्यांची गाडी विकली.
बर.
मग त्याच्यामुळे त्यांना माझी ही गाडी गिफ्ट.
या गाडीच्या पूजन प्रसंगी संपूर्ण गुंजाळ परिवार, मालपाणी उद्योग समूहातील जुने मित्र, ग्रामसेवक Rajesh Gunjal, S K C tyre शॉपीचे सर्व कर्मचारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.